तर शिवतीर्थ पलीकडे असलेल्या शिवतीर्थ सोबत आमचं नातं असल्याचं आता sanjayraut यांनी म्हटल्याचं आपण बघू शकतोय. युतीबाबत त्यांनी हे महत्त्वाचं वक्तव्य सध्या केलेलं आहे. युतीबाबत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमध्ये मनाची तयारी झाली आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. तर राज ठाकरे यांच्याबाबतच्या भावना विधानसभा निवडणुकीमध्ये कुठे गेल्या होत्या यावर आता उत्तर नवनाथ बन यांनी दिलंय.
ज्या पद्धतीनं काल उद्धव ठाकरे साहेबांनी या विषयावर संवाद लोकांशी केला तेव्हा समोरून जे वातावरण किंवा जो प्रतिसाद होता तोही आपण पाहिला असेल. आता तुम्ही विचारता युतीची घोषणा कधी करणार किंवा का केली नाही, हा तुमचा प्रश्न पुढले काही दिवस सतत विचारला जाईल. मग काल उद्धव साहेबांनी नक्की काय सांगितलं आपल्याला, मी त्याचा अभ्यास केला पाहिजे. दोन्ही बाजूनी मनाची पूर्ण तयारी आहे एवढंच मी सांगू शकतो.
सन्माननीय राज ठाकरे यांच्याबद्दलच्या तुमच्या भावना काय होत्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीला दिसल्या. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांना पराभव करताना तुमच्या भावना कुठे गेल्या होत्या? अमितजी ठाकरे यांचा पराभव तुमच्या पक्षाने केला होता, तेव्हा राज ठाकरेंबद्दल तुमची जवळीक नव्हती. तुम्ही म्हणताय की आम्ही पटकन जवळ आलो, हे पटकन म्हणजे जवळपास 16 वर्ष लागले. जर राज ठाकरे यांना तुम्ही आपलं म्हटलं असतं तर दुसरं शिवतीर्थ बांधण्याची वेळच आली नसती.
नाही नाही, आम्हाला आनंद आहे. बघा, असं आहे की दोन भाऊ एकत्र येण्याला कोणाचाच विरोध असण्याचं काही कारण नाही. आम्ही त्याच्याकडे वेगळ्या दृष्टीनं बघतो, सकारात्मक दृष्टीनं बघतो आहोत. आमचा निर्णय असा आहे की आघाडीबाबत ज्या राज ठाकरेंचं आणि उद्धवजींचं येण्यानंतर त्या मेट्रो रिजनमध्ये, MMR रिजनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी त्यांना फायदा होईल असं मला वाटतं.